Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
हिंगोली न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आजची ब्रेकिंग न्यूज.
देशातच परिस्थिती बदललेली आहे. भाजपविरोधी लाट आहे. महाराष्ट्रात 40च्या आसपास महाविकास आघाडी जाऊन पोहोचेल. कांदा निर्यातीचे परिपत्रक अजून मिळालेलं नाही. जनतेचा रोष देशभरात आहे. एकाला उमेदवारी दिली की दुसरा नाराज होतोच. महायुतीत तेच आहे. नसीम खान यांची नाराजी दूर. हाडाचे काँग्रेसचे आहेत ते. उमेदवार बदलणे वगैरे काँग्रेसमध्ये होत नाही. महायुती अडचणीत आहे. जनतेत प्रचंड रोष आहे. उमेदवारीचा निर्णयच ते घेऊ शकत नाहीत. मोदी दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत. बेरोजगारी, महागाई, लोकांच्या समस्या यावर मोदी बोलत नाहीत. या देशाचं दुर्दैव असं आहे की पंतप्रधान धर्मावर बोलतात. त्यांना वाटतं धर्मावर बोललं की मतं मिळतील. पंतप्रधान देशाचे आहेत. आत्तापर्यंत काय काम केलं, पुढे काय करू यावर बोललं पाहिजे. धार्मिक मुद्द्यावर ते बोलतात. मुस्लिम विरोधात बोलले की हिंदू गठीत होतील असं त्यांना वाटतं. गावच्या पारावरच्या सारखं ते बोलतात.
खरं सांगतो, पंतप्रधान पदाला न शोभणाऱ्या अशा काही गोष्टी दुर्दैवानं माननीय पंतप्रधान बोलत असतात आणि दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. आपली बेरोजगारी असेल, आपली महागाई असेल, याच्यावर त्यांनी बोललं पाहिजे. देशामध्ये अर्थव्यवस्था सांगतात पाचव्या क्रमांकाला, पण दरडोई उत्पन्न किती म्हटलं तर 140वा नंबर आहे आपला जगामध्ये दरडोई उत्पन्नाला. अर्थव्यवस्था पाचव्या क्रमांकाला म्हणता म्हणजे इंग्लंडच्या बरोबर. हे जे आहे ना, याच्यावर त्यांनी बोललं पाहिजे. कोणत्या गोष्टी आपण करतो आहोत आणि पुढे कसं जाणार आहोत हे सांगितलं पाहिजे. ते सोडून द्यायचं आणि कुठेतरी दिशा, लोकांच्या विचाराची दिशा जी आहे की रोजगाराच्या संदर्भात, महागाईच्या संदर्भात जे रोजच्या प्रश्न आहेत, लोकांचे व्यथा आहेत, समस्या आहेत, त्यावर लक्ष केंद्रित होऊ द्यायचं नाही. त्यांना कुठेतरी दुसरीकडे विचार करायला लावायचं, याकरता चाललेली केविलवाणी धडपड भारतीय जनता पक्षाची आहे. त्यांना खरं म्हणजे या देशाचं म्हणजे दुर्दैव आणि या निवडणुकीचं दुर्दैव असं आहे की पंतप्रधान फक्त धर्मावर बोलतात आणि त्यांना असं वाटत असतं की धर्मावर बोललं की आपले मतं गोळा होतील. आता ही स्ट्रॅटेजी दोन वेळेस चालली, आता फसणार आहे.
महायुतीच्या अनेक ठिकाणी उमेदवार हे ठरत नाहीत, काय वाटते?
गडबडच झालेली आहे सगळी त्यांची. अडचणीत आहे महायुती, अडचणीत आहे आणि भारतीय जनता पक्ष आणि त्यांचं जे अलायन्स असतं ते सुद्धा आज अडचणीत आहे. जनतेमध्ये इतका प्रचंड रोष आहे की ते निर्णयच घेऊ शकत नाही कोण उमेदवार द्यावा याचा. परिस्थिती तर देशातच बदललेली आहे. भारतीय जनता पक्ष आणि पंतप्रधान मोदी यांच्या विरुद्ध आता लाट आलेली आहे. महाराष्ट्र आपल्याला लक्षात येईल, महाराष्ट्रामध्ये आम्ही जागा ज्या घेणार आहोत त्या 40च्या जवळपास महाविकास आघाडी जाऊन पोहोचेल असं मला वाटतंय आजच्या परिस्थितीमध्ये. कारण नागरिक राज्य सरकारचा ज्या पद्धतीनं गठन झालं त्याच्यावर नाराज आहे, त्यांच्या कारभारावर नाराज आहे, केंद्र सरकारच्या कारभारावर नाराज आहे. आणि नाशिकचं म्हणाल तर नाशिकचा शेतकरी हे तर पूर्णपणे अत्यंत कठीण परिस्थितीतून त्यांचं जीवन चाललेलं आहे. कांद्याचं म्हटलं, कांद्याची निर्यात बंदी उठवली, उठवल्याचं अजून तरी परिपत्रक आम्हाला पाहायला मिळालं नाही. तुम्हाला काय तो मिळालं असेल तर मला माहीत नाही. घोषणा करायच्या, फसवायचं, ही पद्धत भारतीय जनता पक्षाची जी आहे, ह्या सगळ्याच्या विरुद्ध एक रोष निर्माण झालेला दिसतोय आणि तो देशात आहे, महाराष्ट्रात आहे आणि नाशिकमध्ये आहे.
पण तुम्ही असं राऊत
नाही नाही नाही, हा आता त्या पातळीला झाली, म्हणजे मला माहीत नाही काय सांगितलं आणि काय चर्चा कोणत्या संदर्भातली आहे, परंतु नसीमभाईंचे सुद्धा नाराजी आम्ही काढू, ते सुद्धा बरोबर राहतील. ते हाडाचे काँग्रेसचे पुढारी आहेत, ते कायम राहतील.
आता उमेदवार वगैरे काही बदलला जाणार?
नाही, मला अशी ते काय फार पद्धत काँग्रेसमध्ये नाही.
आता तुमच्या आणि राऊत साहेबांची काही चर्चाही झाली, बराच वेळ बंद दारात चर्चा, काय नाही?
<laughs> बंधारा म्हणजे काय फार गोपनीय चर्चा असायचं काही कारण नाही. आमचं काय असेल ते उघडच असतं. आणि साधारणतः या भागात जे मतदारसंघ आहे त्या बाबतीत कसं कसं पद्धतीनं सभा कुठं घ्यायच्या, काय बैठका काय करायच्या, नियोजन कसं चाललं, यातली चर्चा आम्ही केलेली आहे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.